श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संपादक. आज आम्ही आपल्यासाठी एक नवीनच विषय घेऊन आलो आहोत. कोकणस्थ समाजातील आज तीन या चार पिढ्या शहराच्या ठिकाणी आपला नोकरी, धंदा, व्यवसाय करत आहेत आणि उपजीविका करत आहेत. त्यांची मुले आज इथे शहरा ठिकाणी शिकून आज मोठ्या मोठ्या पोस्टला कामाला आहेत. आज ही लोक पुणा, मुंबई, ठाणा सारख्या ठिकाणी चांगल्या समृद्धीने राहत आहेत. आज आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी राहणाऱ्या kokasnstha समाजातील मुलांसाठी काहीतरी करू इच्छितो, या उद्दिष्टाने हा व्हिडिओ आपल्यासाठी सादर करत आहे. हे mamghadivivahmandal आहे. मुंबई बोरिवली येथे हेड ऑफिस आणि कणकवली, सिंधुदुर्ग कणकवली येथे आपली एक शाखा आहे. कोकणस्थ समाजातील म्हणजे कोकणात, सिंधुदुर्गात, रत्नागिरीमध्ये राहणारे बरेच लोक आता पुण्यामध्येही आपले उपजीविका करत आहेत आणि तिथे दोन पिढ्या ही त्यांच्या गेल्या आहेत. आज त्यांची मुले मोठी झाली आहेत, शिकून सवरून चांगल्या जॉबला आहेत, त्यांच्याकडे सर्व काही उपजीविका आहेत, सर्व सुखसोयी आहेत. पण प्रश्न उगवतो तो तेव्हाच जेव्हा मुलांची लग्न करायची असते. मुलांची लग्न करायची म्हटली की सर्वप्रथम आला समाज. मग समाज आला, त्याच्यानंतर त्यांचे विचार, संस्कार, राहणीमान आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्या. मुळात आपला कोकणातला माणूस मूळचा साधा सरळ, त्यामुळे तो जेव्हा लग्न कार्याला सुरुवात करतो आपल्या मुलांची, तेव्हा सर्वप्रथम तो आपल्या मूळ मठीशी जातो. आणि kokasnstha समाजाचे विचार थोडे वेगळेच आहेत. साधी राहणी आणि ह्या ह्याच्यात ते आपलं सर्व उपजीविका आणि राहणीमान त्यांचं आहे.
तर जेव्हा पुण्यासारख्या ठिकाणी आपली लोकं या kokasnstha आपला परिवार घेऊन राहतात आहे, तेव्हा लग्नाचा जेव्हा विचार करतात तेव्हा मुलांसमोर मोठा प्रश्न पडतो की वधूवर हा कसा सर्च करावा, या मुलासाठी मुलगी कशी शोधावी, या मुलीसाठी मुलगा कसा शोधावा. जर मुलगा कोकणातलाच असेल तर मुलगी आज आपल्याला मुंबई या कोकणातूनच आपल्या मुलासाठी मुलगी पाहायची आहे, तर ती कशी पाहता येईल, त्याचं काय माध्यम आहे? इंटरनेट आहे, इंटरनेटवर बऱ्याचशा विवाह मंडळाच्या साईट्स आहेत, त्यातूनही लोक आपल्या मुलांसाठी स्थळे शोधतात. पण त्या ठिकाणी सर्व सर्व स्थळे सर्व ठिकाणचे असतात. आज आपण सिंधुदुर्गात जी ब्रँच चालू केली आहे या मुंबईमध्ये, मुंबईमध्ये तर सर्वच चालवतो, सर्व महाराष्ट्रातून चालवतो, पण सिंधुदुर्गामध्ये खास करून kokasnstha समाजासाठीच आपण हे विवाह मंडळ चालू केले आहे. आणि पुण्यात राहणाऱ्या मुलां मुलींसाठी आपण खास सर्व्हिस याच्या पुढे देणार आहोत. पुण्यात राहणाऱ्या मुलांनी आपली नाव नोंदणी आमच्या कणकवलीच्या शाखेमध्ये करावी, जेणेकरून आम्ही आपल्यास आपल्या समाजातील आपल्या भावकीमधली स्थळे आपल्याला दाखवू शकतो. कोकणातही मुली आज बऱ्यापैकी चांगल्या शिकलेल्या आहेत, मुलंही चांगली शिकलेली आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी आज जॉब करत आहे, I T क्षेत्रातही आहे, इंजिनियर आहेत. तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही आपल्या kokasnstha समाजासाठी जास्त भर देऊन आज पुण्यातल्यांना सांगतो आहे, पुण्यात राहणाऱ्या kokasnstha समाजातील मराठी भाषिक kokasnstha समाजाला हे सांगत आहे की आमच्याकडे mamghadi vivah mandalमध्ये आपल्या मुला मुलींची नाव नोंदणी करा आणि स्थळे शोधा. आम्ही खास करून आपल्यासाठी खास स भाग घेऊन सहभाग घेऊन आपल्यासाठी स्थळे आणि आपले प्रोग्राम्स कार्यक्रम करून घेणार आहोत.
याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे, कारण कोकणात भरपूर म्हणजे पुण्यामध्ये भरपूर विवाह मंडळ असतील, पण kokasnstha समाजासाठी खास करून चालवणारी अशी विवाह मंडळ तिथे नसतील. आपला प्रयत्न असेल की पुण्यामध्ये ही आपली एक शाखा लवकरच ओपन करू, पण तोवर आम्ही कणकवलीच्या शाखेतून आपल्यासाठी हे विवाह मंडळ चालवत आहोत. तर पुण्यातील मराठी भाषिक मराठा, भंडारी, कुणबी, गाबी, सोनार, सुतार, घाडी, गुरव, वैश्यवाणी, लिंगायत या समाजातील लोक जर राहत असतील सिंधुदुर्गातील, रत्नागिरीमधील, तर त्यांनी आमच्या कणकवली शाखेमध्ये संपर्क साधून फॉर्म भरून घ्यावा. ऑनलाईनही सर्व्हिस आहे फॉर्म भरण्याची. त्याच्यासाठी आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि कोणाला पाठवूनही कणकवली शाखेमध्येही संपर्क करू शकता, या फॉर्म भरू शकता. आमच्याकडे बरीच मुले आज उपलब्ध आहोत, पण कोकणातील पुण्यामध्ये राहणाऱ्या मुलांसाठी खास ही सोय करून हा व्हिडिओ बनवला आहे. आणि या व्हिडिओमार्फतही आम्ही आपले प्रोफाईल जर आपली इच्छा असेल तर प्रचार करू, जेणेकरून ते जास्तीत जास्त kokasnstha समाजातील लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल. व्हिडिओवर प्रचार करताना आम्ही हे लक्षात घेतो की मुलाचे नाव, गाव थोडंसं हिडन ठेवून, म्हणजे सिक्युअर ठेवून आम्ही व्हिडिओ हे करतो, फोटो, जेणेकरून प्रत्यक्ष मुलगा कोण आहे हे थोडं कळत नाही, पण ते प्रोफाईल मात्र असते. तर mamghadi vivah mandalमध्ये ते प्रोफाईल मात्र शुअर असणार. आम्ही त्या प्रोफाईलशी संपर्क साधायचा असेल तर तरीही आपण आमच्याशी थेट संपर्क करू शकता. आज सतरा वर्ष झाली मुंबईतून हे विवाह मंडळ चालवत आहेत आणि आज दीड वर्ष झाली कणकवलीमध्ये शाखा चालू करून.
बरीच लग्ने आम्ही या का कार्यात या कालावधीमध्ये केलेली आहेत. त्याच पुण्यात राहणाऱ्या आमच्या kokasnstha बंधूंना आमचे विनंती आहे की आमच्याकडे आपल्या पाल्यांची म्हणजे मुलांची नाव नोंदणी करून घ्या आणि मग बघा आपल्याला kokasnstha समाजातील आपल्या जवळची स्थळे लवकरात लवकर पाहता येतील. आता आम्ही एक कोकणातलाच पुण्यात असलेला जॉब करणाऱ्या मुलाची माहिती आम्ही आपल्याला देणार आहोत. आजच्या मुलाची माहिती वाचून दाखवूया. आजचा मुलगा हा पुण्यामध्येच राहतो. रत्नागिरी चिपळूण तालुक्यातील मुलगा आहे. वडील त्याचे पुण्यामध्येच जॉब करत होते. मुलगा पुण्यामध्ये शिकून, मुलाचे शिक्षण आहे बी आणि मुलगा ॲज एक नामांकित कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतो आहे आणि मुलाचे वार्षिक उत्पन्न हे पंधरा लाखाच्या वरती आहे. मुलाची जन्मतारीख आहे तेरा सप्टेंबर नाईन्टीन नाईन्टी सिक्स, सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी, मकर रास, उत्तरा सडा नक्षत्र. मुलाची हाईट पाच फूट पाच इंच आहे. गोरावर्ण, सडपातळ बांधा. मुलाचा मॅट्री I D number आहे, म्हणजे आपल्याकडे नोंदणी केलेला मॅट्री I D number आहे O N K thirteen ninety six. मुलाच्या अपेक्षा आहे की मुलगी ही I T क्षेत्रातली असावी, कोकणातली असावी या पुण्यात येऊन जॉब करणारी व उच्च शिक्षित अशी मुलाची अपेक्षा आहे. मुलाच्या फॅमिली बॅकग्राऊंड छोटा आहे. वडील जॉब करतात, एक भाऊ आहे, आई हाऊसवाईफ. भाऊ अविवाहित आहे, लहान आहे त्याच्यापेक्षा. आणि मुलाच्या अपेक्षा मुलं I T क्षेत्रातली मुलगी असं उच्च शिक्षित असं मुलाची अपेक्षा आहे.
मुले पुण्यात राहणारा आहे आणि त्याची अपेक्षा मुलं मुलगी ही पुण्यात येऊन पुण्यात राहणारी असावी या पुण्यात येऊन जॉब करण्याची तयारी असावी. त्यामुळे उच्च शिक्षित ही त्याची अपेक्षा आहे. असे हीच व्हिडिओ आपण पाहत असाल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर जरूर करा, म्हणजे kokasnstha पुण्यात राहणाऱ्या लोकांपर्यंत ही व्हिडिओ जाऊन पोहोचेल आणि mamghadi vivah mandalाचा त्यांना ठाव ठिकाणा लागेल. मुळात mamghadi vivah mandalाचे कामच हे आहे की लग्न जमवून देणे. मराठा, भंडारी, कुणबी, गाबी, सोनार, सुतार, घाडी, गुरव, वैश्यवाणी, लिंगायत, गावीत kokasnstha स्थळं भरपूर आहेत. तर पुण्यात राहणाऱ्या kokasnstha माझ्या बंधूंनो, आमच्याशी संपर्क साधा. खाली दिलाच आहे, डिस्क्रिप्शनमध्येही आहे, बॉक्समध्येही आहे, खाली स्क्रीनवरही आपल्याला दिसत आहे. तर आमच्याशी जास्तीत जास्त संपर्क करावा लोकांनी, हीच आमची इच्छा आहे. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळाच्या माहितीबद्दल या नवीन विषयाबद्दल. नमस्ते, धन्यवाद.